Hello guys, welcome to my channel Zindagi Do Pal Ki. So आज पुन्हा एकदा मी नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. आज आम्ही एक स्पेशल कंटेंट शूट करतोय. कोणासोबत करतोय हे तुम्हाला माहीतच असेल. तर आज आपण परत एकदा ताईला भेटलेलो आहे. जसं मी कालच्या ब्लॉग मध्ये बोलले, मला ताईंना भेटायची लई इच्छा आहे, तशी मी आज परत एकदा नवीन कंटेंटसाठी ताईंना भेटलेली आहे. तर आज आम्ही स्पेशल शूट करणार आहे. तर ते कंटेंट काय होणार आहे लवकरच ताईच्या इंस्टाग्राम चॅनलला बघायला भेटेल तुम्हाला. त्यांचं नवीन युट्यूब चॅनल सुद्धा येत आहे कंटेंट घेऊन. तर त्याचंही मी लिंक तुम्हाला खाली बायोमध्ये मेन्शन करेन. तर सगळ्यांनी लवकरात लवकर जाऊन त्याला सबस्क्राईब पण करा आणि ताईच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो सुद्धा करा नवीन नवीन कंटेंट पाहण्यासाठी. तो कंटिन्यू बघत राहा माझा ब्लॉग.
कंटेंटला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि कसं वाटलं नाही असे नवीन नवीन कंटेंट पाहण्यासाठी आणि बघायला विसरू नका.
Bell icon.
हा, प्यार मेरी जान.
अबे गधे, कितनी ओवर एक्टिंग करता है तू।
घ्या घ्या चला. त्याचे दोन तीन सीन घ्यायचे. ऐक ना, हे करा, सिगरेट हळू प्या, संपवू नका, कारण दोन चार शॉट आहेत.
So hello guys, finally आमचं शूट संपलेलं आहे आजचं आणि इथे थोडंसं डिस्कशन वगैरे चालू आहे
म्हणून माझं म्हणणं आहे की आपल्या
आणि खूप मस्त शूट झालेलं आहे. लवकरच आमचा नवीन कंटेंट येतोय, सगळ्यांनी स्टे ट्यून. तर ताई, आपला नवीन कंटेंट येतोय, कुठल्या चॅनलला येणार आहे?
चॅनलचं नाव हे पण गुपित ठेवलंय. काय कंटेंट आहे हा पण गुपित आहे. लवकरच तुमच्या समोर येईल की आमचं नवीन कंटेंट काय असेल. आणि तो जर कंटेंट एक आवडला तर नक्कीच तुम्ही शेअर, लाईक, सबस्क्राईब सगळं करा.
ह्यांच्या चॅनलची लिंक आणि काय नाव आहे ते सगळं तुम्हाला माझ्या बायोमध्ये किंवा माझ्या स्टोरीला उद्यापर्यंत भेटून जाईल. आमचा व्हिडिओ आला की सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या.
आम्हाला सपोर्ट करा फक्त.
जसे वाटलं मग आज शूट करून
खूप छान वाटलं. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल खूप ताईचं खरंच खूप छान आहेत, कॉन्टेंट पण चांगले बनवतात. तर सपोर्ट करा प्लीज, एवढंच बोलतो.
कसं वाटलं दादा? दादानी आज पहिल्यांदा शूट केलंय आमच्यासोबत.
छान वाटलं. लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, शेअर करा, लय व्हायरल करून टाका.
शूट संपल्यानंतर आम्ही निघालो होतो नेक्स्ट डे जिथं आम्हाला शूट करायचं ते लोकेशन बघण्यासाठी. तर माझी अचानक नजर गेली रुपालीताई चाकणकरवर. ते इथं बसलेले होते आणि एक कलाकार दादा होते, ते त्यांच्या स्केच काढत होते. कलाकार कट्ट्यावर बरेचसे कलाकार येतात, त्यांची कला दाखवतात, पण त्यांच्या कलाला लोक प्रतिसाद देत नाहीत. मला खूप वाईट वाटतं ह्या गोष्टींचं. आजकाल लोकांना कला ही काय आहे किंवा ह्याच्या मागं किती कष्ट आहेत हेच माहीत नाही आहे आणि लोक त्याला अजिबात प्रतिसाद देत नाही. किती मस्त ह्यांनी स्केचिंग केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तिथनं आम्ही गेलो मोबाईल ॲक्सेसरीज घेण्यासाठी, कारण आम्हाला काही मोबाईलचे ॲक्सेसरीज घ्यायचे होते. जे कोण पुण्यामध्ये राहत असेल त्यांना नक्कीच माहिती असेल हा लोकेशन कुठला आहे. सो प्लीज मला कमेंट करून सांगा ज्यांना पण माहिती आहे हा लोकेशन कुठला आहे. आणि आम्ही इथनं ॲक्सेसरीज वगैरे घेतले आणि आमच्या नेक्स्ट डे शूटसाठीचे लोकेशनवर निघालो. तर आहे आमचा नेक्स्ट डे लोकेशन शूट. इथं आम्हाला शूट करायचं आहे म्हणून आम्ही लोकेशन बघ बघण्यासाठी आलो होतो. आणि इथलं लोकेशन बघितलं तर म्हणलं चला आता आलोच आहे मंदिरात तर दर्शनही घ्यावे. तर आम्ही दर्शन घ्यायला आतमध्ये गेलो सगळेजण. हे मंदिर जेडब्रिजच्या इथल्या नदीपात्राजवळ आहे. जेव्हा आम्ही दर्शनाला आतमध्ये गेलो तर वातावरण खूप प्रसन्न होतं. दर्शन घेऊन मला खूप मस्त वाटलं. आणि जेव्हा मी आतमध्ये गेले तर एका खांबावरती दोन लाईनी लिहिल्या होत्या, तर ते अशा की स्वामी म्हणतात देवापुढे हात जोडण्यापेक्षा दोन हात संकटांशी करा, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि असेच नवनवीन कंटेंट बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.